हुमणी नियंत्रणासाठी प्रकाश सापळे उपयुक्त असून शेतकऱ्यांनी हुमणी नियंत्रणासाठी सामूहिक प्रयत्न करण्याची गरज आहे, असं मत तालुका कृषी अधिकारी किरण पाटील यांनी व्यक्त केलं. भुदरगड तालुक्यातील निळपण इथं हुमणी नियंत्रण कार्यक्रमात ते बोलत होते. भुदरगड तालुक्यात बहुतांश भागात वळीव पाऊस झाल्यानं या काळात हुमणीचे भुंगे संध्याकाळी सहा नंतर मोठ्या प्रमाणात बाहेर पडतात. कडुनिंब, करंज, धामण, शेवगा या झाडांचा पाला खाण्यासाठी आणि भुंगे मिलनासाठी एकत्र येत आहेत. मादी भुंगा जवळच्या क्षेत्रावरच साठ ते सत्तर अंडी घालते. पाऊस सुरू झाल्यानंतर अंड्यातून अळी बाहेर पडते. ही अळी प्रामुख्यानं ऊस, भात, भुईमुग पिकांची मुळं कुरतडतात. त्यामुळे पिकाचं लाखो रुपयांचं नुकसान होतं. त्यानंतर हीच अळी कोशावस्थेत जाते आणि वळवाच्या पावसानंतर भुंगे बाहेर पडतात. या भुंग्यांचं नियंत्रण होण्यासाठी शेतकऱ्यांनी प्रकाश सापळ्यांचा वापर करावा, असं आवाहन कृषी विभागानं केलंय. यावेळी तालुका कृषी अधिकारी किरण पाटील, कृषी पर्यवेक्षक सुनील डवरी, कृषी सहाय्यक शेखर दारवाडकर, शहाजी घाटगे, विनायक शिंदे, ओंकार मोरे आणि शेतकरी उपस्थित होते.